तर Bharat चोवीस तासवर आम्ही नेहमीच महत्त्वाच्या बातम्या तुमच्यापर्यंत पोहोचवत आलोय. पण आजपासून एक नवा प्रयत्न, एक नवा उपक्रम, कारण जग बदलत आहे, तंत्रज्ञान पुढे जात आहे आणि त्यात सर्वात चर्चेत असलेलं नाव म्हणजे blockchain. चला तर मग फक्त तीन मिनिटात अगदी सोप्या भाषेत समजून घेऊया blockchain म्हणजे काय. blockchain म्हणजे डिजिटल हिसाब वही. जशी दुकानात देणी घेणी लिहायची वही असते, अगदी तशीच ही ऑनलाईन वही. पण तिचं खास वैशिष्ट्य म्हणजे सुरक्षितता आणि पारदर्शकता. महत्वाचं म्हणजे ही हिसाब वही एका व्यक्ती किंवा एका ऑफिसकडे नसते, ती शेकडो संगणकांवर एकाच वेळी सेव्ह केलेली असते. यालाच म्हणतात decentralised system. कुणाचंच एक हाती नियंत्रण नाही. आता ब्लॉक म्हणजे काय? ब्लॉक म्हणजे डेटा ठेवलेला एक छोटा डिजिटल बॉक्स. यात तीन गोष्टी असतात: व्यवहारांची माहिती, त्या ब्लॉकचा ओळख क्रमांक म्हणजेच hash, मागच्या ब्लॉकचा hash. आता चेन म्हणजे काय? जेव्हा असे ब्लॉक्स एकामागून एक जोडले जातात तेव्हा तयार होते चेन म्हणजेच blockchain. एखाद्या ब्लॉकमधला डेटा बदलला तर पुढचे ब्लॉक्स आपोआप चुकीचे दिसतात. म्हणूनच ब्लॉकचेनवरील डेटा बदलणं जवळजवळ अशक्य आहे. blockchain इतकी सुरक्षित का आहे? कारण डेटा लॉक आणि इन्क्रिप्टेड असतो. शेकडो कॉपीज असतात. एक बदलला तर बाकी उघड करतं ही पूर्णपणे ट्रान्सपरंट असते. लपवाछपवी शक्य नाही. या सगळ्यामुळे ब्लॉकचेनवर विश्वास ठेवण्यासाठी कुणावर नाही तर तंत्रज्ञानावर अवलंबून राहावं लागतं. आता हे वापरतात कुठे? Cryptocurrency, bitcoin, ethereum, banking, सरकारी नोंदी, रुग्णालयांचा डेटा, मतदान प्रणाली, फेक न्यूज तपासणी. ही होती ब्लॉकचेनची पहिली आणि सर्वात सोपी ओळख. पुढच्या भागात पाहूया ब्लॉकचेनची गरज का पडली. Bharat चोवीस तास, प्रत्येक तंत्रज्ञान फक्त तीन मिनिटात.